दादाने केलं. थोडं कॅमेरा फिरवा ना तिकडे, बघा ना एवढं मोठं विकास केला दादा.
दिवसा चोर आतमधले बाथरूम मधले नळ गेलेत, कोक गेले चोरीला.
त्यांच्या बाहेर येऊन बघा थोडस, अजून हा सिम सिमेंट कॉन्क्रीट रोड नाहीये.
कोणाच्या खिशातले पैसे पाकिट चोरीला जातात.
तो तरी शंभर टक्के इथं वाजणारच.
ते तरुण वर्गच फक्त साहेबांच्या विरोधात जाणार आहे.
माझ्या मागील बाजूस तुम्हाला जे बसस्थानक दिसतंय त्यावरनं तुम्हाला समजलंच असेल की आज आत्ता मी कुठे उभी आहे. बरोबर ओळखलं, LagavBattiची टीम पोहोचलेली आहे बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये आणि आत्ता आपण उभे आहोत बारामतीच्या या फेमस बस स्टँडच्या बाहेर. पन्नास कोटींचं हे बस स्टँड म्हणून ओळखलं जातं. असो, आपण बारामतीमध्ये पोहोचलेलो आहे. बारामतीमधली लढत तुम्हाला क्लिअर कट माहिती आहे. राष्ट्रवादीमध्ये गेल्या काही काळात फूट पडली, दोन शकलं पडलीत. इथनं अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडनं घड्याळ या चिन्हावरती त्यांच्या पत्नी सुनेत्राताई पवार या महायुतीच्या अधिकृत उमेदवार आहेत, तर त्यांच्या विरोधात तुतारी या चिन्हावरती शरद पवार गटाच्या सुप्रियाताई सुळे या उमेदवार आहेत. आणि बारामतीकरांचा कौल कोणाकडे आहे, बारामतीमधनं कोण खासदार म्हणून निवडून येईल, इथे काय जे राष्ट्रवादीमध्ये फूट पडली त्याचा परिणाम बारामतीमध्ये दिसून येतोय का, आपण हे बारामतीकरांनाच विचारूया. चला, काय वाटतं बारामतीमधलं चित्र काय आहे सध्या?
चित्र म्हणजे वहिनीच.
वहिनी येतील?
शंभर टक्के वहिनी येतील.
शंभर टक्के. घड्याळ का बरं तुतारी नाही येत?
घड्याळ तुतारीचं काय एवढं माहिती आहे ना, आम्ही दादांची माणसं आहे.
हं.
एवढं मोठं विकास बघा दादाने केलं.
हं.
थोडं कॅमेरा फिरवा ना तिकडे, बघा ना एवढं मोठं विकास केला दादा.
हं, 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 हं. दाखवला आम्ही तुमचं बस स्टँड. काय वाटतं तुम्हाला?
तुतारी.
तुतारी कसं काय?
साहेबांच्या
साहेबांमुळे. साहेबांमुळे तुम्ही तुतारी आणि दादांमुळे तुम्ही घड्याळ.
एकच वादा, एकच वादा माझा अजित दादा. हे बघा एवढा मोठा विकास केला बारामती तालुक्यात.
हा हा. राष्ट्रवादीमध्ये जी फूट पडली त्याचे परिणाम बारामतीमध्ये दिसून येत आहेत का?
हळूहळू
हळूहळू दिसून येत आहेत. आता काय निवडणुकीचा निकाल काय लागेल इथनं?
जनता ठरवलं तर
हं. कोणत्या पवारांना जनता निवडेल, काय वाटतं तुम्हाला?
साहेबांना.
साहेबांना निवडेल. अच्छा, तुम्हाला काय वाटतं काका?
साहेबांच्या बद्दल आम्हाला फार आदर आहे, पण साहेबांच्यामुळं हे बारामतीचा आता विकास फार भरपूर झालेला आहे.
हं.
पण शरद पवार सारखी व्यक्तिमत्व ह्या बारामतीला मिळणार नाहीत अशी व्यक्ती आहे ती.
हं. हं, हं.
साहेबांची माणसं आहेत आम्ही, आम्हाला बाकीच्यांचं काही घेणं देणं नाही आहे.
हं. हं, हं.
ह्या गोष्टी सर्व साहेबांमुळे घडत चाललेल्या आहेत त्या.
हं.
आणि साहेबांनी जी केलं ते बाकीच्या लोकांना करता येणार नाही नाही आहे.
करता येणार नाही, तुमचा ठाम विश्वास आहे.
ठाम विश्वास आहे साहेबांवर, आमचा पूर्ण विश्वास आहे.
हं. हं, हं.
साहेब करतील तीच पूर्व दिशा बारामतीची आणि पुणे जिल्ह्याची सुद्धा.
हं, हं.
बा साहेबांनी जिल्ह्याचंच काय पण महाराष्ट्राची धुरं सांभाळलेली आहेत, देशाची धुरं सांभाळलेली आहेत.
हं.
मग साहेबाला परत बरोबर मानणारे भरपूर लोक आहेत या भारत देशामध्ये.
आता राष्ट्रवादीमध्ये फूट पडली, दोन गट पडले, त्याचा परिणाम बारामतीमध्ये दिसून येतोय का?
काहीच नाही, काहीच नाही.
काहीच नाही. हा
साहेबांच्या मागं जी लोकसंख्या आहे ती त्यांच्या मागच आहे आणि जी फूट पडलेली आहे ती थोडीशी माझे तरुण वर्ग आहे, ते तरुण वर्गच फक्त साहेबांच्या त्या विरोधात जाणार आहे,
हा हम्म. तरुण वर्ग साहेबांच्या विरोधात जाईल, काय कारण आहे याचं?
जाईल. बाकी याचं कारण आहे की सा दादा जरा त्यांना सांभाळून घेतो म्हणून त्याच्यामुळे जाणार त्यांच्या मागे.
सांभाळून घेतात.
हां, हेच कारण.
हं. कशा प्रकारे?
असे काही अडचण अडचणी आले की त्यांच्याकडे जातात, ते समजून घेतात आणि त्यांच्या अडचण दूर करण्याचा प्रयत्न करतात.
हं, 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 हं.
एवढाच तरुण वर्ग त्यांच्या पाठीमागे जाणार.
अच्छा, बारामतीमध्ये असं म्हटलं जातं लोकसभेला आम्ही ताई, आम्हाला ताईच पाहिजेत आणि विधानसभेला आम्हाला दादाच पाहिजेत.
हा, बरोबर आहे की लोकसभेला ताई पाहिजे आणि विधानसभेला तर अजितदादाच पाहिजे.
अजित दादाच पाहिजे.
हो, हे बरोबर वाक्य हे ठीक आहे.
हा
पण याच्यामध्ये दुमत काहीच नाही आमचं. बारामतीच्या जनतेच्या वतीने तर माझं वैयक्तिक बी तीच मत आहे.
हा हा
विधानसभेला दादा आणि ताई लोकसभेला.
हम्म. अच्छा, ठरलंय तुमचं.
योग्य आहे. ओके.
काय वाटतं तुम्हाला बारामतीमधलं जे चित्र दिसतंय, पवार विरुद्ध पवार असा सामना आता पाहायला मिळतोय, कधी नाही तर बारामतीकरांना यावेळेस बारामतीमध्ये त्याचा काही फरक दिसून येतोय, बदल दिसून येतोय?
दिसेल की आता निवडणुकीला दिसणार का?
आता निवडणुकीत दिसेल. काय जनता काय म्हणते, तुमचा दृष् तुमच्या दृष्टिकोनातनं काय निरीक्षण आहे तुमचं जनतेमध्ये?
तो तरी येणार.
तुतारी येणार, सुनेत्राता येणार नाहीत, काय कारण आहे हो?
सुप्रियाताई नाही येणार. हा, अहो स्टँड बांधलं, दिखाव मला फसाव धंदा.
काय कारण आहे? हा दिखाऊ मला हे.
हा, पंधरा गुंठ जागा गेली, काय मोबदला नाही मिळाला.
हा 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 कोणाची गेली?
आमची स्वतःची हे स्टँडला मोबदला नाही, काय नाही.
हा हा
रिक्षा चालवतो बाहेर हो का
तुमची जागा होती इथं, मोबदला नाही मिळाला.
होती की नाही मिळाला.
अच्छा,
फसवणूक केली आज दादानी. इकडे सगळा पलीकडे बहुजन वर्ग राहतो.
अजित दादाने. हा
ह्या स्टँडमध्ये स्वतः प्यायला पाणी नाही आता, पाणी नाही प्यायला, जाऊन बघा तुम्ही.
प्यायला पाणी नाही इथं. हम्म हम्म हम्म
ह्या स्टँड ह्या बस स्टँडचं तोंड पलीकडे होतं, त्यांनी इकडं आणलं.
हा
प्रशासकीय बिल्डिंग तिकडे एवढी मोठी बांधली, तिचं तोंड इकडे होतं, त्यांनी बायपासला घेतलं.
हम्म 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 कशासाठी घेतलं?
कशामुळं घेतलं? हा, जातीवाद.
काय जातीवाद? काय आधार आहे?
हा, काय तरी म्हणजे आता इकडे सगळं बहुजन वर्ग राहतो.
काय आधार आहे? हं. अच्छा.
हा, हे बस स्टँडचं तोंड जर पलीकडे केलं असतं तर लोक कशी बी काय बी करून जगली असते, पण आता इकडे केल्यामुळं नाही ना, तिकडे काय कस कसलाच आधार नाही त्यांना.
हम्म. अच्छा, बहुजन इकडे राहतात म्हणून ही या इमारतींची तोंड इकडे केली, असा तुमचा आरोप आहे?
हा, आरोप आहे नाही, हीच आहे आरोपच म्हणा.
म्हणजे इकडे इकडे बहुजनांची वस्ती आहे म्हणून इमारतींची तोंड इकडे केली, असा तुमचा आरोप आहे?
हा आहे ना, तिकडे गेले. आरोप आहे, आरोप आहे.
अच्छा, आणि इथे या बस स्टँड साठी किती जागा गेली?
माझे स्वतःचे पंधरा गुंठ आहे,
तुमचे पंधरा गुंठे आहेत. तुम्हाला मोबदला मिळाला नाही?
नाही मिळाला.
आता तुमचा रोष जो आहे तुम्ही बोलून दाखवला का दादांकडे?
अहो, दहा उपोषणाला बसली होती लोक आमची,
हा, आले होते का दादा तुमच्याकडं?
नाही आले, नाही आले.
नाही आले. तुम्ही शासनाकडे तक्रार नाही केली?
केली की केस चालू आहे कोर्टात.
किती दिवसांपासून हे चालू आहे?
किती महिने झालो ना ना जयंतीच्या अगोदरपासून, आंबेडकर जयंतीच्या अगोदरपासून.
अच्छा अच्छा, उद्घाटन झाल्याच्या नंतर सगळं.
उद्घाटन कुठं केलं तर ऑनलाईन केलं.
हा
हा शिलादर्शिका शिलादर्शिका तिथे लावली, ती सकाळ काढून नेली त्यांनी.
हा
उद्घाटनच नाही झालं मी तर म्हणतो थोडक्यात.
हा हा
ऑनलाईन कुठं काय वनशीलच नाही.
हा अच्छा, काय काय म्हणणं आहे तुमचं?
काय म्हणणं नाही, दादांनी काहीच केलं नाही, नुसतं हे मोकार हे करून ठेवलेलं आहे.
हा, तुमची जमीन गेली का याच्यात?
आमची बी जमीन गेली ना मग मा- हे इथे आमची सोडण्याची सगळी पंधरा गुंठे.
किती गुंठे? पंधरा गुंठे.
अ, अ, नाही, मोबदला मिळाला नाही.
मोबदला मिळाला नाही? तुम्ही गेला होतात का दादांकडे?
उपोषणाला बसले ते सगळे बाय आमच्या महिला, पण काय दादा आम्हाला भेटले नाही, काय नाही, काय नाही, आलेच नाही.
हा, आलेच नाही? अच्छा, किती मोबदला अपेक्षित होता तुम्हाला?
आता काय ते काय सरकारी नियमाप्रमाणे काय असेल तो मोबदला मिळायला पाहिजे होता ना, तो नाही मिळाला.
हा हा अच्छा, असं म्हटलं जात होते की आता पुढच्या इलेक्शन मध्ये या बस स्टँडचा मुद्दा फार गाजेल, अं, दादांकडे मत जातील.
नाही नाही, सुप्रियाताई सुळे तुतारी वाजणार.
नाही.
अहो मॅडम, प्यायला पाणी नाही, कसा काय मुद्दा गाजेल?
हा
प्यायला पाणी नाही बस स्टँडला.
हा
रात्रीचे इथं वॉचमॅन लोक नाहीत.
हा
दिवसा चोर आतमधले बाथरूम मधले नळ गेलेत, कोक गेले चोरीला, कुणाचं लक्ष नाही.
हम्म. असं तर म्हटलं जात होतं विमानतळाला लाजवेल असं बस स्थानक आहे.
हाय की लाजवण्यासारखं आहे, दिसण्यापुरतं फक्त.
हा
महिलांचे दागदागिने
हा हा
चोऱ्या होते तिथं. बोला का नाही सर?
महिलांचे दागदागिने, मोबाईल, विद्यार्थ्यांचे कोणाच्या खिशातले पैसे, पाकिट चोरीला जातात.
हा हा ते कुठल्याही बस स्थानक किंवा रेल्वे स्टेशनला जातात.
नाही, पण हे एवढं चांगलं केलं म्हणजे काळजी तशी घ्यायला पाहिजे शासनाने.
अच्छा, सुरक्षा तेवढी पाहिजे होती.
सुरक्षा पाहिजे.
हा हा हा.
हा, एवढंच म्हणणं आहे माझं.
आणि तुम्ही इथं काय करता व्यवसाय?
रिक्षा आहे माझी.
रिक्षा आहे. तुमची पण जमीन गेली इथं?
नाही.
नाही. काय तुमची मागणी आहे बारामतीमध्ये जे आता इलेक्शन आहे, पवार वर्सेस पवार असा सामना दिसतोय, सुप्रियाताई आहेत एकीकडे, दुसरीकडे सुनेत्रा वहिनी आहेत, कोणाकडे कल आहे तुमचा?
अं, सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे, तुतारी.
तुतारी.
इतक्या वर्षांपासून तुम्ही घड्याळाला मत देत आलात बारामतीकर, आणि आता नवीन एक चिन्ह आहे पवारांकडे, तुतारीचं. तुतारी हे चिन्ह पोहोचलंय बारामतीमध्ये?
हो, पोचले ना.
अच्छा, आले होते ताई तुमच्याकडे प्रचाराला?
हो. हो, आले ना.
पवार वर्सेस पवार असा सामना आहे, बारामतीकरांचा कोणाकडे कौल आहे?
मॅडम कसं आहे माहिती आहे का, आता हे राजकारण चाललेलं आहे पूर्णपणे.
हम्म. हम्म.
हे मरण ह्यांचं फक्त गोरगरीब लोकांचंच आहे.
हम्म.
हे कमावणारे कमवून जातात, राहतात उरला प्रश्न हा म्हणजे गोरगरीब जनतेचा.
हम्म. हम्म.
आता एवढं मोठं स्टँड बांधलेलं आहे, एअरपोर्ट टाईप बांधलेलं आहे, बारामतीचं भरपूर नाव झालेलं आहे या बस स्टँडमुळं.
हम्म.
आणि तुम्ही स्टँडच्या बाहेर येऊन बघा थोडंसं, अजून हा सिम सिमेंट कॉन्क्रीट रोड नाहीये.
हम्म. हो.
आता रिक्षावाले उन्हामध्ये करतात व्यवसाय करतात, गोरगरीब जगतायत.
हम्म.
पण धुरळा फुफुटा वगैरे पूर्णपणे रिक्षावाल्यांनाच आहे.
हा.
आता काही दिवस तिकडं स्थलांतर केलं होतं बस स्टँड, तिथं पण धुरळा फुफुटा होता, पावसाचे अं, पाणी भरपूर साचायचं तिथं, म्हणजे भरपूर समस्या होत्या तिथं पण.
हम्म, हम्म. आता ह्या मुद्द्यांचा आणि या समस्यांचा परिणाम अ, लोकसभेच्या इलेक्शनवरती होईल का?
हा, इलेक्शनवर होणारच ना.
हम्म.
जनतेसाठी जर तुम्ही काही करू शकत नसेल तर तुम्हाला मतदान कोण करणार आहे?
हम्म, हम्म.
जनतेचा जर प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला तर जनता तुम्हाला मतदान देईल ना.
हम्म.
जर तुम्ही जर ऑनलाईन हे उद्घाटन करत असाल तर मतदान कोण देणार आहे तुम्हाला?
हम्म. हम्म.
ऑनलाईन सुविधा आता भरपूर चालू झालेली आहे, तुम्हाला ऑनलाईनच कमेंट भेटणार ना.
हम्म, हम्म, हम्म.
आता ऑनलाईनमुळे
आता आता राष्ट्रवादी, दोन राष्ट्रवादी येतात, दोन गट पडलेत, एक शरद पवारांचा गट आहे आणि अजित पवारांची राष्ट्रवादी आहे. अजित पवारांकडे घड्याळाचं चिन्ह आहे, शरद पवारांकडे तुतारी आहे. तुतारी पोहोचली का बारामतीमध्ये?
तुतारी शंभर टक्के इथं वाजणारच, बारामतीमध्येच वाजणार, कारण की घड्याळाला नाहीये.
वाजणार आहे. हा, घड्याळ नाही यावेळेस.
कारण की आता ताईंनी बऱ्यापैकी महिलांसाठी बी चांगल्या सुविधा केलेल्या आहेत हॉस्पिटलच्या.
हम्म, हम्म, हम्म.
आता महिला हॉस्पिटलच्या बी सुविधा त्यांनी भरपूर राबवलेल्या आहेत बारामतीमध्ये, आणि त्यांचे म्हणजे प्रचार पण खूप चांगला आहे आणि काम पण त्यांचं चांगलं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
एम I D सीमध्ये महिलांसाठी कामांसाठी सुविधा बी केलेली आहेत त्यांनी.
हम्म, हम्म.
बारामती टेक्स्टाईल पार्क वगैरे कंपनीमध्ये बी त्यांना जॉब वगैरे चांगले आहेत, पेमेंट वगैरे चांगले भेटतात.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे त्यांच्या नावाने जर आमच्या महिलांचं जर चांगलं होत असेल तर आमचं बी चांगलं आहे.
हम्म. सुनेत्रा वहिनी नाही का?
आता ते आत्ता आत्ता आलेत राजकारणामध्ये, ह्याच्या आधी त्यांचं काहीच नव्हतं ना.
हम्म. हम्म.
आता ते दादांनी त्यांना हे केल्यामुळे तर ते आले ना राजकारणामध्ये, ह्याच्या आधी दादाच होते.
हम्म, हम्म. हम्म. हो, बरोबर.
आता दादांनी एवढं केलं पण दादांचं काय फक्त नाव झालं, पण काम गावातलं काहीच नाही.
हम्म.
आता काही ठिकाणी अशा अं, आतमध्ये तुम्ही गल्लीबोळीमध्ये जाऊन बघा, अशी बेकार अवस्था आहे.
हम्म.
आता माझ्या घराशेजारची सार्वजनिक बाथरूम आहे, त्याला जवळजवळ कमीत कमी तीन ते चार महिने झालं दरवाजा नाही, अख्खे दरवाजे तुटलेले आहेत, साफसफाईला कोण नाहीये.
अच्छा. हम्म.
आता माझ्या घराशेजारी रोडचं काम सुद्धा चाललेलं आहे, जवळजवळ आठ दिवस झालं तो खड्डा आहे तिथं, तो खड्डा अजून भरून काढलेला नाही, रस्त्याचं काम चालू आहे.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
अख्खं म्हणजे बारा नंबर काम एका प्रकारे म्हणलं तर बारा नंबर म्हणजे थर्ड क्लासचं काम चाललेलं आहे.
अच्छा.
बसस्थानक इथं बसस्थानकमध्ये आम्ही एस टीचे कर्मचारी, इथं आम्हाला सुविधा नाही त्या.
हं. हं. हा, ते मुद्दा आहे.
आम्ही इथं चार चार तास आम्ही इथं हां
हा मुद्दा या बारामतीच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये.
प्यायला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, अशी अवस्था आहे बा.
हं. हं.
बस स्टँड बिंड स सगळं व्यवस्थित बनलंय, सगळं झालंय.
हं.
पण जर चालक वाहक जो आज पन्नास प्रवाशांची वाहतूक करतोय त्याला विश्रांतीसाठी जर विश्रांतीगृहच उपलब्ध नाही तर काय त्याचा उपयोग आहे?
हं. हां. हं, हं.
प्यायला पाणी नाही.
हं, हं.
काय उपयोग आहे त्याचा? तुम्ही मस्त एवढं स्टँड भारी बांधलंय, सगळं केलंय, पण आमच्यासाठी काय सोय केली?
हम्म.
आमच्यासाठी काहीच नाही सोय.
या सगळ्या प्रतिक्रिया पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं, बारामतीमध्ये कोण निवडून येईल? तुतारी वाजेल का पुन्हा एकदा घड्याळाला मत पडतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच व्हिडिओजसाठी LagavBattiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.